नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे किनवट तालुक्यातील रिठा या गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्याने किनवट तहसीलचे नायब तहसीलदार विकास राठोड व पंचायत समितीचे पुरुषोत्तम वैष्णव यांनी रिठा या गावात प्रत्यक्षपणे पाहणी केल्याची पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट तालुक्यातील रिठा या गावात भीषण पाणी टंचाईचा सामना येथील नागरिकांना सोसावा लागत असल्याने येथील सरपंच संदीप पानपत्ती यांनी संबंधित विभागाला कळवून उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट व किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे रिठ्ठा या गावात पाण्याची व्यवस्था करावी व पिण्याच्या पाण्यासाठी येथील नागरिकांची होणारी फरफट थांबवावी अशी मागणी केल्याने यावर किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना रिठ्ठा येथील पाणी टंचाई संदर्भात अंमलबजावणी करावी असे पत्राद्वारे कळवले. किनवट तहसीलचे नायब तहसीलदार विकास राठोड व किनवट पंचायत समितीचे पुरुषोत्तम वैष्णव यांनी रिठ्ठा या गावात प्रत्यक्षपणे विहिरीची पाहणी करून या गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी येथील गावालगत असलेल्या प्रकाश लिंबाजी जाधव व राजेश रामराव राठोड या दोघांच्या इंधन बोअरची पाहणी करून त्यांच्या इंधन बोअरचे अधिग्रहण करून पाणी टंचाई दूर करण्यासाठी लागणारे साधन सामग्री वापरून येथील पाणी टंचाई तात्काळ दूर करावी अशी सूचना येथील ग्रामसेवक शिंदे यांना दिली आहे. रिठ्ठा या गावात भीषण पाणी टंचाईचा सामना कराव्या लागणाऱ्या नागरिकांसाठी महसूल व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षपणे पाहणी करून बोअर अधिग्रहण केल्याने सध्याला तरी नागरिकांना पाण्याची व्यवस्था झाली आहे अशी माहिती येथील सरपंच संदीप पानपत्ते यांनी दिली आहे. यावेळी येथील सरपंच संदीप पानपत्ते, उपसरपंच प्रतिनिधी सुदाम बर्गे, पोलीस पाटील अनिल कदम, माजी सरपंच रामराव जाधव, माजी सरपंच प्रतिनिधी सुंदर मुंडावरे, प्रल्हाद जानगेवाड, नागेश खंडलोटे, ज्योतिबा वाघमारे, बालाजी वाळे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.